नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री कोण होणार? देवेंद्र फडणवीसने सांगितले सूत्र आणि ते सूत्र आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अमित शहा यांच्याप्रमाणे देशातील सर्व नेत्यांनी राज्यातील नेत्यांचे आम्ही आभार मानतो. या विजयात माझा सहभाग खूप लहान आहे. आमच्या टीमचे मोठे काम आहे. फक्त भाजपच्या जागांवर आम्ही काम केलं नाही, तर पूर्ण 288 जागावर भाजपाने काम केलं. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळवता आला. यात भाजपाला सर्वाधिक स्ट्राईक रेट आणि जागाही मिळाल्या आहेत. त्यामुळे भाजपाचे नेते आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार असल्याचे सांगत आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची निवड कशी होणार याचे सूत्र सांगितले. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आमचे नेते अमित शहा यांनी यापूर्वी स्पष्ट केलं आहे, मुख्यमंत्री पदाबाबत तिन्ही पक्षाचे नेते एकत्र बसतील, त्यावेळी भाजपाचे केंद्रीय नेतृत्व असणार आहे. या बैठकीत सर्व समितीने मुख्यमंत्री पदाची निवड करण्यात येणार आहे. फडणवीस काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. विजयानंतर माध्यमांशी देवेंद्र फडणवीस म्हणाले, महाराष्ट्राच्या जनतेपुढे आम्ही नतमस्तक आहोत. महाराष्ट्राच्या जनतेला आमचे साष्टांग दंडवत आहे. त्यापेक्षा अधिक काही बोलता येत नाही. आम्ही सांगितले होते, आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत. चक्रव्यूह आम्ही तोडू शकतो आणि त्यातून बाहेर येऊ शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास राज्यातील जनतेने ठेवला आहे. मोदींनी जी घोषणा दिली होती, एक है तो सेफ है, त्यामुळे राज्यातील जनता एक राहिली. राज्यातील लाडक्या बहिणींनी भरभरून आशीर्वाद दिला. यानंतर सर्व राष्ट्रवादी संघटना मैदानात उतरल्या. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राज्यातील फेक नेरेटिव्हचा प्रयत्न झाला, परंतु सर्व राष्ट्रवादी संघटना मैदानात उतरल्या. त्यांनी तो फेक नेरेटिव्ह तोडून काढला. आम्हाला राज्यातील साधू संतांचा आशीर्वाद मिळाला. त्यांना गावागावात जागृती निर्माण केली. विरोधकांचा सन्मान करणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. देवेंद्र फडणवीस यांनी नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्याप्रमाणे देशातील सर्व नेत्यांचे, राज्यातील नेत्यांचे आम्ही आभार मानतो. या विजयात माझा सहभाग खूप छोटा आहे. आमच्या टीमचे मोठे काम आहे. फक्त भाजपाच्या जागावर आम्ही काम केलं नाही, तर संपूर्ण 288 जागावर भाजपाने काम केलं. राज्यातील आता विरोधी पक्ष नेता नसेल, पण विरोधी पक्षांचे जे लोक निवडून आले आहेत त्यांचा आम्ही सन्मान करणार आहोत, असं देवेंद्र फडणवीस हे म्हणाले. संजय राऊत यांनी पुन्हा निवडणूक बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्याची मागणी केली आहे. त्यावर बोलताना फडणवीस म्हणाले की जिंकले तर जनमताचा कौल आणि पराभूत झाला तर EVM मध्ये गोंधळ ही त्यांची नेहमीची कारणे आहेत. परंतु त्याऐवजी त्यांनी आता आत्मचिंतन करा, खरी कारणे काय आहे याचा विचार करायला हवा. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.